आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
महावितरण कंपनीच्या जामखेड तालुक्यातील शिकाऊ कर्मचाऱ्याला पुन्हा त्याच्या मूळ गावी बदली दिली नाही म्हणून सहाय्यक अभियंता यांना मारहाण करण्याची घटना जामखेड येथे घडली आहे. या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नरेंद्र जाधव, काकासाहेब कोल्हे व प्रशांत वारे यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणी घडलेली घटना अशी की दिनांक वीस तारखेला दुपारी चार वाजण्याच्या सुमारास सहाय्यक अभियंता सुजय उपाध्ये हे त्यांच्या कार्यालयामध्ये काम करत असताना नरेंद्र जाधव राहणार खांडवी तालुका जामखेड, काकासाहेब पोल कोल्हे राहणार राजुरी तालुका जामखेड व प्रशांत वारे राहणार बांधखडक तालुका जामखेड व हे त्या ठिकाणी आले. नरेंद्र जाधव यांना त्यावेळी म्हणाले की तू माझ्या पुतण्याला जाणीवपूर्वक का त्रास देतो? तू माझे का ऐकत नाही? तुला सांगितलेले समजत नाही का? माझ्या पुतण्याला खांडवी येथे कामासाठी नेमणूक कर. मात्र मनुष्यबळ कमी असल्यामुळे वरिष्ठांशी चर्चा करून याबाबत निर्णय घेता येईल असे म्हणाले असता त्याचा राग येऊन या ठिकाणी वरील तिघांनी सहाय्यक अभियंता यांना पाठीत बुक्का मारून, धक्काबुक्की करून लाथाबुक्क्याने मारहाण केली. तसेच नरेंद्र जाधव व काकासाहेब कोल्हे हे अंगावरही धावून आले आणि शिवगाळ केली, अशी तक्रार सहाय्यक अभियंता यांनी जामखेड पोलीस स्टेशन या ठिकाणी केली आहे. या प्रकरणी वरील तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे.